त्यानंतर अजून एक सभा आहे, आपला जास्त मी वेळ घेणार नाही. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये किंवा अंबरनाथ या विधानसभेमधून असेल या कल्याण लोकसभेमधून असेल, मला आपण सगळ्यांनी तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. डॉक्टर बालाजी किनीकर यांना चौथ्यांदा आपण आमदार केलं आणि आता या नगर परिषदेची निवडणूक आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अगोदरचा अंबरनाथ, आताचा अंबरनाथ, अगोदरच्या कशा प्रकारची कामं असायची, आता या अंबरनाथमध्ये कशा प्रकारची कामं होतात. अंबरनाथमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, म्हणजे अंबरनाथ नगर परिषद एक अशी नगर परिषद असेल त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के शंभर टक्के रस्ते जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. नाहीतर दरवर्षी जे आहे सिमेंट डांबराचे रस्ते आणि दरवेळेस पाऊस आला की रस्ते वाहून जायचे, खड्डे पडायचे आणि परत त्याच रस्त्यांवरती दुसरा रस्त्यांचा लेअर, हे वर्षानुवर्ष चालत राहिलं. पण याच्यासाठी लागणारा निधी जो आहे हा आपण जे टॅक्स भरतो त्याच्यातून जातो. तर आता कायमचं जे आहे हे रस्त्यांचं जे कंटिन्युअसली दरवर्षी रस्ते बनवतात नगरसेवक, दरवर्षी उखडून जातात. तर हे रस्त्यांचा विषय संपवला. शंभर टक्के रस्ते जे आहे हे अंबरनाथ मधले आज सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. तर आता तो रस्त्यांवरचा खर्च जो आहे पूर्णपणे बंद होऊन जाईल. पण हा फंड जो आहे हा दुसरीकडे म्हणजे चांगल्या शाळा झाल्या पाहिजे. आज अंबरनाथमध्ये स्मार्ट शाळा होत आहेत, चांगले मुलं जी आहेत ही पटसंख्या जिथे कमी होत होती तिथे पटसंख्या या नगरपालिकेतील शाळेमध्ये आज वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये चांगलं मेडिकल कॉलेज, कधी कोणी विचार केला नव्हता की मेडिकल कॉलेज अंबरनाथमध्ये येईल आणि आपल्या या मुलांना इथल्या इथेच डॉक्टर बनता येईल. तर आज मेडिकल कॉलेज देखील अंबरनाथमध्ये सुरू झालं. एक वर्ष झालं मेडिकल कॉलेज होऊन दोनशे मुलं जी आहेत ते शिक्षण जे आहे मेडिकलचं त्या मेडिकल कॉलेजमध्ये घेत आहेत. काही वर्षांमध्ये जी आहे ती इमारत देखील एक नवीन इमारत आता डेंटल कॉलेजमध्ये आहे, नवीन इमारत सुरू होईल. त्याचबरोबर आता मेडिकल कॉलेज तर झालं, पण आता हॉस्पिटल देखील चांगलं झालं पाहिजे. तुम्हा सगळ्यांना मी सांगतो, उल्हासनगरमध्ये आम्ही एक नो कॅश काउंटर दोनशे बेडचं हॉस्पिटल केलं. त्या दोनशे बेडच्या हॉस्पिटलमध्ये एकही रुपया पेशंटला लागत नाही. त्यांनी फक्त रेशन कार्ड घेऊन जायचं आणि त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायचं. छोट्याशा छोट्या आजारापासून ते मोठ्या आजारापर्यंत सगळ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत, ट्रीटमेंट ज्या आहेत, त्या पूर्णपणे मोफत त्या हॉस्पिटलमध्ये होतात. असं हॉस्पिटल देखील या अंबरनाथमध्ये जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये होईल. अंबरनाथमध्ये आताच कुठे गेले माजी नगराध्यक्ष सुनील चौधरीजी, ते आता सांगत होते अंबरनाथला एक मोठा वारसा आहे. जमनू पुरस्वानीजी इकडे आलेले आहेत आमचे ज्येष्ठ नगरसेवक उल्हासनगरचे. त्याचबरोबर मनोज लासीजी आहेत, जया साधवानी मॅडम देखील इकडे आहेत उल्हासनगरच्या, त्याचबरोबर आमचे पाटील साहेब पण आहेत नगरसेवक, खूप वर्षापासून नगरसेवक उल्हासनगरमध्ये आहेत, हे सगळे देखील इकडे प्रचाराला आले. तर अंबरनाथला एक सांस्कृतिक नगरी म्हणून त्याचबरोबर कलाकार जे आहेत, नाटककार जे आहेत ते अंबरनाथमध्ये होऊन गेले. बाळ कोलटकरांसारखे नाटककार याच अंबरनाथमधील, म्हणून अंबरनाथमध्ये एक मोठं नाट्यगृह झालं पाहिजे अशी लोकांची मागणी होती. काही दिवसापूर्वीच जे आहे हे धर्मवीर आनंद दिघे साहेब नाट्य मंदिर त्याचं लोकार्पण देखील झालं आणि तिकडे रंगमंचाला नाव जे आहे हे बाळ कोलटकरांचं आपण देण्याचं काम केलं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये युपीएससी आणि एमपीएससी भवन असेल, त्याचबरोबर अंबरनाथमध्ये आज चंद्रकांत भोईर इकडे आहे नगरसेवक म्हणून, त्याच्या वॉर्डमध्ये बाजूला गेलं की नेहरू उद्यान, हे पुढे नेहरू उद्यान, त्या नेहरू उद्यानाचं काम कधी होतच नव्हतं. त्या नेहरू उद्यानामध्ये मी एका पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये गेलो आणि पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये पत्रकारांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही एवढी सगळी कामं करतायत वेगवेगळी वेगवेगळी, तुम्ही आम्हाला एक चॅलेंज आम्ही तुम्हाला देतो की ज्या नेहरू उद्यानाचं काम कधीच झालं नव्हतं, नेहरू उद्यानाचं गार्डनचं जेव्हा त्या काम झालं त्याचं उद्घाटन पण झालं नव्हतं, बरोबर ना, अशीच परिस्थिती होती. तर त्या नेहरू उद्यान तुम्ही करून दाखवलं तर आम्ही तुम्हाला जे काय बोलले ते मी नाही बोलत होता. तर नेहरू उद्यानाचं काम हाती घेतलं आणि चंद्रकांत भोईरच्या इकडे चांगलं नेहरू उद्यान तयार झालं, त्याच्यामध्ये स्केटिंग रिंग, आता रेस्टॉरंट, म्हणजे एक ज्येष्ठ नागरिकांसाठी मुलांसाठी देखील चांगल्या चांगली उद्यानं झाली पाहिजे. आज कल्याण अंबरनाथ वेस्टमध्ये गेला तर तिकडे शूटिंग रेंज आपण तयार केलं, त्या शूटिंग रेंजमधून आज भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मुलं जी आहेत ती तिकडे तयार झाली. भविष्यामध्ये चांगले मेडल जे आहेत याच अंबरनाथच्या शूटिंग रेंजमधून आपली मुलं मिळवतील. त्याच्याच बाजूला जे आहे अंबरनाथमध्ये वेस्टमध्येच त्याच्याच बाजूला लागून इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम, म्हणजे वेगवेगळे प्रशिक्षण घेण्यासाठी मुलांना आता बाहेर कुठे जाता कामा नये, त्यांना सगळं प्रशिक्षण जे आहे वेगवेगळ्या स्पोर्ट्सचं इथल्या इथेच मिळणार आहे. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये युपीएससी एमपीएससी भवन, जसे डॉक्टर्स इकडे तयार होतील तसे I S आणि I P S officers देखील याच अंबरनाथमधून तयार होतील. त्याच्यासाठी युपीएससी आणि एमपीएससी भवन आम्ही तयार केलं, जे सुभाष साळुंके यांच्या वॉर्डमध्ये आहे, गावदेवी ज्या परिसर आहे त्या परिसरामध्ये, आणि त्याचबरोबर त्या गावदेवी जो ग्राउंड आहे त्याचं देखील चांगल्या प्रकारे सुशोभीकरण करण्याचं काम आपण केलंय. आपलं शिवमंदिर आहे इकडे, हजार वर्ष जुनं शिवमंदिर, त्या शिवमंदिरामध्ये अगोदर जावं लागत होतं, नाक पकडून जायला लागत होतं, खालून नाला वाहत होता, नदीचा नाला कधी झाला आपल्याला कळलं नाही. आणि आज त्याच शिवमंदिराचा पूर्ण कायापालट जो आजूबाजूच्या परिसराचा होतोय, पूर्ण हजार वर्ष जुनं हे शिवमंदिर आहे, आपल्या सगळ्यांचं अभिमानाचं स्थान आहे. आपल्या अंबरनाथचं जे आहे हे भूषण आहे, अभिमान आहे. त्याचा देखील परिसराचं दीडशे कोटी रुपयाचं आजूबाजूचा परिसराचा विकास जो आहे तो होतोय. तिथे आपण जाऊन पाहिलं की आता घाट जो आहे तो ते बनून तयार झालेला आहे आणि भविष्य आता पुढच्या एका दीड वर्षामध्ये तिथे लोकांना राहण्यासाठी व्यवस्था असेल, तिकडे घाट असेल, तिकडे चांगली सुविधा असेल, जे पाणी वाहतं ते पूर्णपणे शुद्ध पाणी त्या अंबरनाथच्या वालधुनी नदीमध्ये जे आहे हे वाहणार आहे. तिथे आपण काय करतो, ईटीपी प्रोजेक्ट लावला, म्हणजे जे पाणी येते घाण त्याला ट्रीट करून परत त्याच नदीमध्ये आपण टाकणार, जेणेकरून तो पूर्ण परिसर जो आहे आणि तो पूर्ण परिसर चांगल्या प्रकारचा होईल. लोक भविष्यामध्ये या अंबरनाथमध्ये ते मंदिर आणि आपल्या भोलेनाथाचं दर्शन करण्यासाठी देखील तिथे होतील येतील. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार याच्यापेक्षा काय केलंय हेच जास्त आहे आमच्याकडे सांगण्यासाठी, आणि काय करणार आहोत. आता कुणालनी जर एकदम छोटासा विषय सांगितला, मला वाटलं काहीतरी मोठा सांगेल विषय, तर तो विषय असेल. बाकी आपला अटल उद्यानाचा विषय, अटल उद्यानासाठी जो लागणारा निधी आहे आपण तिथे देखील
आठ नंबर शाळेवर पाण्याची टाकीचं पण टेंडर झालेलं आहे आणि शाळा पण आपण.
अटल उद्यान आपण करतोय, त्याचं काम देखील सुरू झालंय. आणि त्याचबरोबर आपल्या काही सेक्शन्समध्ये जे आहे पाण्याची व्यवस्थेचे प्रश्न आहे. आज दोनशे अठ्ठावन्न कोटीचा पाणी प्रकल्प आपण ह्या पूर्ण अंबरनाथमध्ये करतोय, ज्याच्यामध्ये ओव्हरहेड टँक आणि त्याचबरोबर कनेक्शन जे आहे, जे पाणी पोहोचवण्यासाठी प्रत्येक बिल्डिंगपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत त्या देखील वाहिन्या ज्या आहेत या नवीन आपण करतोय, जेणेकरून पुढचे पंधरा वीस वर्ष जे आहे अंबरनाथला पाण्याचा प्रश्नाचा विषय राहणार नाही. हे सगळे टँक्स वगैरे झाल्यानंतर आणि ही सगळी नेटवर्क स्थापन झाल्यानंतर, त्याचबरोबर काही रस्ते कुणालनी सांगितले ते रस्ते ऑलरेडीच आपण मंजूर केलेले आहेत, त्याचं काम देखील सुरू होईल. तर सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल, ही नगर परिषदेची निवडणूक आम्ही वॉटर मीटर आणि गटर याच्यावरती लढत नाहीये, त्याच्या पुढे आम्ही गेलेलो आहोत. चांगली कामं जी आहेत म्युनिसिपल कॉर्पोरेशनलाही जमणार नाही तेवढी कामं या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये झाली. अंबरनाथ नगर परिषदेची जर इमारत आपण बघितली तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनला देखील लाजवेल एवढी सुंदर आणि देखणी इमारत जी आहे अंबरनाथ नगर परिषदेची आहे. कारण की आपलं घर चांगलं असेल तर आपल्याला विचार चांगले येतात, आपण चांगल्या पॉलिसीज बनवू शकतो, म्हणून आपलं घर चांगलं असलं पाहिजे. लांडगे साहेब उठले आता दुसऱ्या सभेला जाण्यासाठी त्याचा वेळ झालेला आहे. अंबरनाथ नगर परिषदेची इमारत त्या नगर परिषदेमध्ये आता पहिल्यांदाच हे सगळे नगरसेवक म्हणून आपल्या आशीर्वादाने जातील आणि आपल्यासाठी चांगल्या पॉलिसीज जे आपल्यासाठी चांगले निर्णय जे घेण्याचं काम हे लोक करतील. आपण ज्या प्रकारचा आशीर्वाद माझ्यावरती दाखवला, डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यावरती दाखवला, पुन्हा आपल्याला मला विनंती करायची आहे की नगराध्यक्ष पदासाठी आमच्या मनीषाताई वाळेकर आणि त्याचबरोबर या विभागामधून आपल्या नगरसेवक पदासाठी कुणाल भोईर, त्याचबरोबर अरे बाबा तू चंद्रकांतला उभं केलं, अपर्णा भोईरला केलं ना उभं, चंद्रकांत कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर या आपल्या वॉर्डमधून आहे. त्याचबरोबर बाजूच्या वॉर्डमधून जो आहे हा चंद्रकांत भोईर आणि त्यांच्या सौ जे आहे ज्योत्स्ना भोईर या तिथून उभ्या आहेत. आणि त्याचबरोबर पलीकडच्या वॉर्डमधून रवी पाटील आणि त्याचबरोबर भोईर, मनीषा भोईर आणि त्याचबरोबर आणि लकडेताई पण इकडेच आहेत. आता तुम्ही सगळ्याच वॉर्डचं एकत्र घेतलंय. तर आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे की येत्या दोन तारखेला तीन धनुष्यबाणाला आपल्याला मतदान करायचंय. नेहमी आपण एकच मतदान करत होतो, आता एक पहिला बॅलेटवरती, पहिल्या मशीनवरती नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सौ मनीषाताई वाडेकर, त्यांना आपल्याला आठ नंबरचं बटन दाबून, धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मोठ्या बहुसंख्याने मताने जे आहे विजय करायचंय. आणि बाजूच्या बॅलेटमध्ये या सगळ्या मंडळींचं नाव असेल, एकाचं नाव वरती असेल, एकाचं नाव खाली असेल, म्हणजे तीन धनुष्यबाण आपल्याला बटन दाबून तिन्ही लोकांना जो आहे मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं. एवढंच सांगण्यासाठी आपल्याला इथे आलोय. आपण जो विश्वास लोकसभा असेल, विधानसभा असेल, आता नगर परिषदेवरती नगर परिषदेवरती पाच वर्ष जे आहे हे प्रशासक होते, नगरसेवक नव्हते, तरी देखील एवढी चांगली कामं झाली. आता आपल्या हक्काचा नगरसेवक जो आहे तो आपल्याला मिळणार आहे आणि त्या हक्काच्या नगरसेवकाला आपण उमेदवाराला जे आहे नगरसेवक म्हणून पाठवा आणि त्याच्याकडून कशी कामं करून घ्यायची आणि त्याला कसा निधी द्यायचा. निधी इतका मोठ्या प्रमाणामध्ये अंबरनाथमध्ये आलाय. येणाऱ्या काळामध्ये माझ्याबरोबर जेव्हा ही सगळी शक्ती उभी राहील तेव्हा अजून मोठा निधी जो आहे या अंबरनाथमध्ये येईल आणि आपल्या सगळ्यांची कामं जी आहे ही चांगल्या प्रकारे होतील, एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.